पुरणपोळी तर अत्यंत प्रिय आहे, पण त्याहून अधिक मला कटाची आमटी खूप आवडते, म्हणजेच येळवणी. कटाच्या आमटीला आम्ही येळवणी म्हणतो बरं का. तुम्ही काय म्हणता ते नक्की कमेंट करून सांगा.
मलाच काय, माझ्या घरातील सगळ्या मंडळींना खूपच ही आमटी आवडते. तुम्हालाही तितकीच आवडते का? ही आमटी करण्याची एक छानशी पद्धत तुम्हाला मी सांगणार आहे, तुम्हीही करतच असाल.
कसं आहे, प्रत्येकाची पद्धत बनवण्याची वेगवेगळी असते, पण माझ्या या पद्धतीने एकदा करूनच बघा. अत्यंत सोपी पद्धत आणि अप्रतिम चवीची, आणि या आमटीसमोर सगळ्या जगातील आमट्या फिक्या पडतील. तर काय अशी स्पेशल पद्धत आहे, एकदा नक्की पहा. चला तर मग करूया सुरुवात. नागपंचमी निमित्त पुरणपोळी केली होती, तर सुरुवातीला मी डाळ घेतली होती, चणा डाळ अर्धा किलो, स्वच्छ धुवून 3 पाण्याने कुकरला शिजवण्यासाठी लावली. डाळ शिजवताना त्यामध्ये मी अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा तेलही घातलं होतं बरं का. 4 ते 5 शिट्ट्या मी मोठ्या आचेवर आणि 2-3 शिट्ट्या मी मंद आचेवर दिल्या आहेत. कुकर थंड होईपर्यंत इथे वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला. कटाची आमटी म्हणजे येळवणीसाठी वाटण जे करतोय त्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची आहे. कोथिंबीर आणि कढीपत्ता मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. इथे मी सुक्या खोबऱ्याची 1 वाटी घेतली आहे, त्यातील थोडासा तुकडा मी वापरणार आहे. हे पहा, एका वाटीतला अगदी पाव वाटी एवढं मी खोबरं घेतलेलं आहे.
तुम्ही या ठिकाणी ओलं खोबरंही वापरू शकता. मिक्सरच्या भांड्यात 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. मगाशी दाखवलेल्या खोबऱ्याचे इथं पातळ असे पीस करून घेतलेले आहेत. 2 चमचे जिरं घालायचं आहे. जिऱ्याने खूप छान आमटीला चव येते. अर्धा इंच आल्याचा तुकडा घातलेला आहे. ते माझ्याकडे छोट्या आकाराचे टोमॅटो आहेत, ते 4 ते 5 मी घेतलेले आहेत. त्याच्या फोडी करून यामध्ये घातलेले आहेत. मोठे असतील तर 2 टोमॅटो बस होतील.
मगाशी स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर होती ती यामध्ये घालायची आहे. कोथिंबीर मात्र भरपूर घालायची आहे. 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. फ्रेश कढीपत्ता आहे, खूप छान वास आहे. गावठी कढीपत्ता आहे हा. कढीपत्ता, कोथिंबीर, जिरं आणि टोमॅटो यांनी खूप छान फ्लेवर येतो आमटीला. एकदा करूनच पहा, चव तर एवढी भारी होते ना, नेहमी याच पद्धतीने आमटी कराल. कुकरला आपण डाळ शिजवून घेतली आहे. पूर्णपणे थंड झाल्यावर बघू शकता तुम्ही, डाळ छान शिजली आहे. अगदी थोडीशी येळवणी राहिलेली आहे, त्यामध्ये आपल्याला आता गरम पाणी घालायचं. गरम पाणी घातल्यानंतर छान असं मिक्स केल्यावर छान अशी येळवणी भेटते आपल्याला. मस्त अशी गरगरीत डाळ शिजली आहे. पुरणही छान होतं आणि येळवणीही छान होते या पद्धतीने केलेली डाळीची. पाणी आपण कमी का वापरलं ह्याचं कारण मी तुम्हाला सांगितलंच आहे. पुरणपोळीच्या थाळीचा पूर्ण व्यवस्थित व्हिडिओ मी शेअर केला आहे, नक्की पहा. या व्हिडिओच्या मागील व्हिडिओ तोच आहे, नक्की पहा. डाळ शिजलेलं पाणी म्हणजेच येळवणी आपण बाजूला काढून घेऊयात आणि ही जी डाळ आहे ती पुरण करायचं आहे पुरणपोळीसाठी. तर आपण हे पाणी काढलं आहे म्हणजेच येळवणी, डाळीचा पूर्णपणे अर्क आहे त्यामध्ये. त्यालाच आपण छान अशी फोडणी देऊया, म्हणजेच आपली कटाची आमटी म्हणजेच येळवणी आपली तयार होते. ही आमटी ना आम्हाला सर्वांना खूपच आवडते आणि मी भरपूर प्रमाणात करणार होते, त्यामुळे मी कुकरमध्येच केली. तुम्हाला माहिती आहे का, ही आमटी जेवढी शिळी होईल ना तेवढीच चवीला खूप छान लागते. आपण जेव्हा ही आमटी बनवतो तेव्हा तर लागतेच, पण दुसऱ्या दिवशी ह्याची चव मात्र भन्नाट होते.
खूप छान चवीला लागते, एकदा नक्की ट्राय करून पहा. जेवढी शिळी होईल तेवढी गरम गरम भातासोबत एक नंबर लागते. इथे मी जास्त प्रमाणात आमटी करत आहे, तरीही 3 पळी तेल घेतलेलं आहे. कटाची आमटी म्हणून जास्त तेल वापरण्याची काहीच गरज नाही. कट येण्यासाठी भरपूर असं तेलच पाहिजे असं नाही. ही प्रोसेस तुम्ही फॉलो करा, तुमच्या आमटीलाही छान कलर येईल, छान असा कटही येईल. तेल घातल्यानंतर, तेल तापल्यानंतर जिरं मोहरी टाकलं. जिरं मोहरी छान फुलवून घेतल्यानंतर भरपूर असा कढीपत्ता टाकला. कढीपत्ता तडतडल्यानंतर आपण केलेलं वाटण आहे ते यामध्ये टाकलं. वाटण आपल्याला याचा कच्चा वास जाईपर्यंत 1 ते 2 मिनिटं छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनिटांनंतर मसाल्याला छान तेल सुटू लागतं. त्यावेळेस आपल्याला यामध्ये अर्धा चमचा हळद आणि चटणी घालायची आहे. इथे मी 4 ते 5 चमचे चटणी वापरली आहे. कोल्हापुरी कांदा लसूण मसाला आहे हा. इथे तुमच्या वापरण्यातला कोणताही मसाला तुम्ही वापरू शकता. जर तुम्ही मालवणी मसाला, मिरची पावडर वापरत असाल तर त्या ठिकाणी धने पावडर, जिरे पावडर आणि किचन किंग मसाला 1 चमचा घाला. त्यासोबत गरम मसाला 1 चमचा घाला. छोटे चमचे 4 ते 5 म्हणजे आमटीची एक पळी होईल एवढी चटणी मी यामध्ये घातलेली आहे. अगदी सुकं वाटत होतं म्हणून थोडंसं मी मसाल्याचं पाणी घातलं आणि छान असं परतून घेतलं. त्यानंतर एक सिक्रेट म्हणजे आपल्याला यामध्ये एक पुरणाचा चमचा घालायचा आहे, म्हणजे 1 चमचा पुरण घालायचा आहे. आता मसाल्यामध्ये भाजताना 1 चमचा पुरण घातलेला आहे. नंतर ही आमटी शिजल्यानंतर 1 चमचा पुरण घालायचं. खूप छान चवीला होते. ही पद्धत एकदा करून पहा. काढलेली येळवणी सगळी यामध्ये घातली. येळवणीसोबत 1 चमचाभर डाळही काढली होती आणि थोडंसं गरम पाणी घातलं. त्याचबरोबर मसाल्याचं पाणीही घालून एवढी आमटी मी बनवली आहे. ही आमटी पिण्यासाठी तर एक नंबर लागते. पातळ अशी आमटी मी करते. तुम्हाला घट्ट हवी असेल तर घट्ट किंवा पातळही तुम्ही करू शकता. जशी तुम्हाला आवडेल तशी तुम्ही करू शकता.
आमटी आपल्याला 5 ते 10 मिनिटं छान अशी शिजवून घ्यायची आहे. आमटीला एक उकळी आली की मंद आचेवर 5 ते 10 मिनिटं आमटी छान शिजवून घेतलेली आहे मी. वरून तुम्ही बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 1 चमचा परत पुरण घालायला मात्र विसरू नका. खरं तर ही आमटी पुरण शिजवलेल्या भांड्यातच करतात.
5 ते 10 मिनिटं आमटी छान उकळवून घ्यायची. आमटी छान चवीला होते. तुम्हाला माहिती आहे का, ही पुरणपोळीची म्हणजेच कटाची आमटी मला एवढी आवडते की पुरणपोळीही मी या आमटीसोबतच खाते. तुम्हीही माझ्यासारखे आहात का? तुम्हाला ही पोळीसोबत आमटी आवडते का? नक्की मला कमेंट करून सांगा. तर तुमची कोणती बनवायची पद्धत आहे तेही मला कमेंट करून सांगा. बघा आमटीला किती छान कट आला आहे, मस्त तवंग आला आहे. आमटीचा सगळा घरभर सुगंध पसरला आहे. कटाची आमटी करण्याची भरपूर अशा पद्धती आहेत. माझी एक पद्धत तुम्हाला शेअर केली आहे, नक्की या पद्धतीने तुम्हीही करून पहा. पुरणपोळीच्या या ताटामधील फक्त स्पेशल अशी कटाची आमटी मला आवडते म्हणून स्पेशल व्हिडिओ करून तुम्हाला शेअर केली आहे. या थाळीचा पूर्ण व्यवस्थित व्हिडिओ मी शेअर केला आहे, तोही नक्की पहा. माझ्या Mahalaxmi kitchenच्या सर्व रेसिपी तुम्ही पहा. रेसिपी आवडल्यास तुमच्या मित्रमंडळींना रेसिपी शेअर करा. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चला तर मग आत्तासाठी बाय, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.